हे आपण 8 दिवसाची आपण ह्याच्यामध्ये विरजनामध्ये आपण साय टाकलेली आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर ही 8 दिवसाची साय आपली एवढी साठलेली आहे. याच्यापासून आपल्याला लोणी तयार करायचे ह्या साईपासून. तर ह्या रवीनं आपण हलवायचं आहे आपल्याला आता पुढची प्रोसेस, आणि त्याच्यापासून आपल्याला लोणी तयार करायचे. आणि लोण्याचं पुन्हा 3 वेळेस लोणी धुवून आपल्याला पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला साजूक तूप, घरचं तूप तयार करायचं. ही साय आपली आत्ता फ्रीजमधून काढलेली आहे. थोड्या वेळ झाले, 5 मिनटं आपण ठेवलेली होती ही नॉर्मल येण्यासाठी. तर ही साय आता आपल्याला अशी हलवून घ्यायची. हे असे रवीनं असं सगळं घुसळून घ्यायचं. अजून आपल्याला थोडंसं नॉर्मलला येऊ द्यायचं याला. हे अजून थोडं निब्बर आहे, अजून 5 मिनटं आपण थांबूया त्याला. आता हे नॉर्मलला आलं बघा. आता हे नॉर्मलला आलं बघा. आता ह्याला असं सारखं असं हलवायचं बघा, असं गोल फिरवायचं ह्याला. आपल्याला आता ह्या साईचं लोणी करायचं. तर असं हे आपली सारखी रवी अशी गोल फिरवून घ्यायची, हे असं म्हणजे आपल्याला लोणी तयार होतं याच्यापासून. अशी गोल रवी फिरवायची आपल्याला सतत, अर्धा पाऊण तास असं फिरवायचं बघा, म्हणजे मग लोणी येते. आता हे नॉर्मलला आलं बघा. आता हे नॉर्मलला आलं बघा. आता ह्याला असं सारखं असं हलवायचं बघा, असं गोल फिरवायचं ह्याला. आपल्याला आता ह्या साईचं लोणी करायचं. तर असं हे आपली सारखी रवी अशी गोल फिरवून घ्यायची, हे असं म्हणजे आपल्याला लोणी तयार होतं याच्यापासून. अशी गोल रवी फिरवायची आपल्याला सतत, अर्धा पाऊण तास असं फिरवायचं बघा, म्हणजे मग लोणी येते. आता ह्याला अर्धा तास झालं बघा, असं आपण गोल फिरविले. आता हे होत आले. आता आपल्याला अजून 15-20 मिनटं असं फिरवायचं, म्हणजे हे असं लोणी सगळं होतंय. बघा तुम्ही पाहू शकता की कसं असं घट्ट झाले ना, हे असं एकसारखं असं. तर ह्याला असं असं पण थोडं थोडं करायचं आणि असं गोल फिरवायचं, गोलच फिरवायचं असं छान जास्त. आणि तुम्हाला वाटलं तर मधून अशी गोल रवी अशी कधी मधी फिरवायची, पण जास्त करून असं गोलच फिरवायचं, म्हणजे लोणी पटकन होते असं. बघा आता होत आले. आता आपण थोड्याच वेळात 15-20 मिनिटामध्ये लोणी काढणार आहे त्याचं. आपलं झालं बघा, हे लोणी तयार झालं. हे बघा तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पाणी घालून ह्याच्यामध्ये हे लोणी काढायचे. हे बघा रवीला काही सुद्धा लागत नाही. हे बघा कशी रवी प्लेन होती. हे बघा तुम्ही पाहू शकता, लागतंय का रवीला? थोडंसुद्धा लागत नाही बघा, म्हणजे आपलं लोणी झालं. आता ह्याचं आपण लोणी काढून घेऊ.
हे रवीचं सगळं पुसायला सुद्धा काही राहत नाही लोण्या त्या रवीला, इतकं स्वच्छ निघतील रवी. म्हणजे हे लोणी झालं आपलं. आता आपली लोणी बघा, असं चक्क पाणी निघतं बघा, काळं काळं पाणी, म्हणजे हे लोणी झालं. घट्ट पाणी जर निघालं तर आपलं झालं नाही मग लोणी. ह्याला अर्धा पाऊण तास हलवलं बघा, तुम्ही पाहू शकता आता आपला कसा गोळा तयार झाला ते. हे असं लोणी आपल्याला 3 वेळेस धुवून घ्यायचंय. हे बघा कसा लोणीचा गोळा तयार झाला आपला, छान लोणी झालं आपलं. आपण आता हे धुवून काढूया. आता ह्याचं पाणी हे काढून घेऊ आपण. हे खराब पाणी असतं, याचा काहीच उपयोग नाही या पाण्याचा, कारण साठवणीचं हे असते ना, साय असती, त्यामुळं हे आपल्याला ताक म्हणून वापरता पण येत नाही. आता ताक करण्याची, ताजं ताक करण्याची पद्धत वेगळी, मी ती तुम्हाला दाखवणारच आहे. हे ताक वापरायला येत नाही आपल्याला, म्हणून हे वेस्टच आहे, हे टाकूनच द्यायचं, वास येतो याचा. आपलं झालं बघा, हे लोणी तयार झालं. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पाणी घालून ह्याच्यामध्ये हे लोणी काढायचे. हे बघा, रवीला काही सुद्धा लागत नाही. हे बघा कशी रवी प्लेन होती. हे बघा, तुम्ही पाहू शकता, लागतंय का रवीला? थोडं सुद्धा लागत नाही. हे बघा, म्हणजे आपलं लोणी झालं. आता ह्याचं आपण लोणी काढून घेऊ. हे रवीचं सगळं पुसायला सुद्धा काही राहत नाही लोण्या त्या रवीला, इतकं स्वच्छ निघतील रवी. म्हणजे हे लोणी झालं आपलं. आता आपली लोणी बघा, असं चक्क पाणी निघतं बघा, काळं काळं पाणी, म्हणजे हे लोणी झालं. घट्ट पाणी जर निघालं तर आपलं झालं नाही मग लोणी. ह्याला अर्धा पाऊण तास हलवलं बघा, तुम्ही पाहू शकता आता आपला कसा गोळा तयार झाला ते. हे असं लोणी आपल्याला 3 वेळेस धुवून घ्यायचंय. हे बघा कसा लोणीचा गोळा तयार झाला आपला, छान लोणी झालं आपलं. आपण आता हे धुवून काढूया. आता ह्याचं पाणी हे काढून घेऊ आपण. हे खराब पाणी असतं, याचा काहीच उपयोग नाही या पाण्याचा, कारण साठवणीचं हे असते ना, साय असती, त्यामुळं हे आपल्याला ताक म्हणून वापरता पण येत नाही. आता ताक करण्याची, ताजं ताक करण्याची पद्धत वेगळी, मी ती तुम्हाला दाखवणारच आहे. हे ताक वापरायला येत नाही आपल्याला, म्हणून हे वेस्टच आहे, हे टाकूनच द्यायचं, वास येतो याचा. लोणी कशामुळे धुवून घ्यायचं 3 वेळेस, तर ह्या लोण्याचा आपल्याला वास येऊ नये, चिकट थोडं असं वास पण येतो ना त्याचा, जास्त 8 दिवस 10 दिवसाचा असतं, त्यामुळे हे लोणी 3दा धुवून घेतलं की खूप छान होतं आपल्याला वापरायसाठी. एकदा आपण पाणी काढून घेतलं बघा, आणि तुपाचा पण वास येत नाही. आपण असं लोणी स्वच्छ धुवून घेतलं की नाही, साजूक तुपाचा पण आपल्याला 2-2 3-3 महिने राहिलं तरी तुपाचा त्या वास येत नाही, इतकं छान तूप, साजूक तूप होते आपलं तयार. तेव्हा आता ही लोणी धुतलं तर आता वरवर काळं पाणी निघतं, म्हणजे याच्यात ताकाचा अंश थोडासुद्धा निघत नाही आणि लोण्याचाही निघत नाही, असं स्वच्छ पाणी निघतं लोण्याचं सगळं.
हे आता आपण धुवून हे पाणी आपलं टाकून द्यायचं, हे वेस्ट पाणी. हे आपण आता हे तिसऱ्यांदा धुवायला लागलो. हे तिसऱ्यांदा पाणी टाकलं. बघा तुम्ही पाहू शकता, तिसऱ्यांदा टाकल्यावर तर एकदम स्वच्छ पाणी राहतं. बघा किती स्वच्छ राहिले आपण लोणी धुतलं तरी, घट्टसुद्धा पाणी नाही ताकासारखं. आणि तुमचं जर 15 दिवसाचं असेल साठवलेलं तर त्याला चारदा धुवा तुम्ही, चालतंय, कारण म्हणजे वास येत नाही. हे माझं काय 8 दिवसाचंच आहे, त्यामुळं आपण ह्याला काही जास्त धुत नाही, तीनदाच धुतो. हे तिसऱ्यांदा धुवून टाकते आता. बघा की तुम्ही पाहू शकता की ते नितळ पाणी आले स्वच्छ. हे आपण सगळं छाटून ह्याचं पाणी काढून घेतलेलं आहे, याच्यात काहीच पाणी राहू द्यायचं नाही. आणि आता हे लोणी कडवायला गॅस चालू करून कडवायला ठेवायचं. आता आपण गॅस चालू करून लोणी कडवायला ठेवलेलं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे कडवायचं आहे. थोडंसं पगळूस तर थोडं गरम होईपर्यंत थोडा मोठा केला गॅस तरी चालतो. मी मोठा गॅस करते. नंतर आपल्याला मंद आचेवरच हे तूप करून घ्यायचं, लोणी कडवून घ्यायचं. आता आपलं हे लोणी पगळायला लागलेलं आहे. आपण आता की नाही गॅस लहान करून ठेवू आणि आता ह्याला चांगलं कडवायचं आहे. आता छान कडवून घेऊ. एकदा असं हलवून घ्यायचं चांगलं पातळ होईपर्यंत, पुन्हा हलवायची सुद्धा गरज नाही. मंद आचेवरच आपल्याला करायचं. आता आपलं पगळायलेलं आहे. आता हे आपलं लोणी कडायलेलं आहे. आता कसं आहे, जास्त क्वांटिटी असली तर मग जास्त वेळ लागतो आणि आपलं कमी जर लोणी असेल आणि आपलं तूप कमी होणार असेल तर वेळ कमीच लागतो. म्हणजे ह्याच्याप्रमाणे जसं जसं तुमचं असेल हे त्याप्रमाणे लोण्याप्रमाणे तुम्हाला वेळ लागतो. तर आता हे कढायला लागलेलं आहे. आता ह्याच्यात असाच चमचा राहू द्यायचा आणि असा लांब चमचा घ्यायचा, म्हणजे खाली पडत नाही त्याच्यात. तर मी लांबका चमचा घेतलेला आहे, खूप लांब उंचीचा, आणि असाच ठेवायचा. आता ह्या चमच्याला हलवायचं नाही. आता सगळं तूप कढेपर्यंत आता असंच ठेवायचं. तर अर्धा तास कढायला लागते बघा, पाऊण तास लोणी हलवायला लागते आणि 8-10 दिवसाची साय टाकायला लागते. इतका वेळ ह्याच्यामध्ये जातो. आता हे कडवायला पण चांगला अर्धा तास लागतो. आता हे लोणी कढायला बघा आपलं हे बा, हे असं लाल लाल झालं ना खाली, असं चॉकलेटी चॉकलेटी कलरवर हे सगळं असं होतंय आपलं हे खाली. हे बघा, हे असं चॉकलेटी कलरवर झालं की आपलं झालं बघा. तूप कडलं चांगलं, हे साजूक तूप आपलं तयार झालं. आणि याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकायचं, म्हणजे काय होतंय, रवाळ रवाळ तूप होतंय आपलं छान, असं फार छान लागतं मग ते, आणि रवाळ रवाळ होते. आणि काय करायचं अजून त्याची एक खूण आहे, थोडंसं पाणी टाकून बघायचं, चर्र वाजते बघा. बघा म्हणजे हे तूप झालं, चर्र वाजलं की आपलं तूप झालं.
हे झालं आता. तर हे अशा प्रकारे साजूक तूप तयार करण्याची पद्धत आहे. तास ते सव्वा तास लागला याला आपल्याला. तर हे अशा प्रकारे तुम्ही साजूक तूप नक्की घरचं करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि हे पौष्टिक असतं, हिवाळ्यात तर खूप पौष्टिक. आणि एरवी पण साजूक तूप आपल्या घरचं साजूक तूप छानच असतं. तर हे तुम्ही नक्की करून पहा. तर मैत्रिणींनो, थोडी अवघड रेसिपी आहे, थोडा वेळ लागतो, पण घरचं खायला मिळतं. तर नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.